आणि आज मी जेवढे पुढे चालले आहे ना ते ओच्या मुले चाललेले आहे. कारण की बघा, आपल्याला कोण चांगलं सांगतो ना का तू असं चांगला कर, तर माणसाला कसं अजून चांगला वाटते. आणि जर वाईट कोण सांगत असेल तर आपला असं मनात पण नाही. मला ओने जाम म्हणजे ओने खूपच सपोर्ट केला या गोष्टीला.
बस क्या रुलाएगी क्या?
नाही नाही सपोर्ट केला ओने जाम, खूप सपोर्ट केला ओने, खूप सपोर्ट केला. तर अंशू तुला कसा वाटला?
मला मजा आली.
पैसे भेटले ना आता.
पाय द्या, पाय द्या.
Away sometimes. I know you heard from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you heard. I know you. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you, you got me, you always got me. Oh, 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 oh. I hold you forever, chase away all of your bad dreams. You, you got me, you always got me. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you
नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मजेत ना? तर आम्ही पण मस्त मजेतच आहोत. तर आज सुद्धा ब्लॉग करते आहे मी दुपारी म्हणजेच पावणे चार वाजता, कारण की आता आम्ही निघणार आहोत डायरेक्ट तुर्भे मार्केटला. तुर्भे मार्केटमध्ये थोडी छोटी मोठी शॉपिंग करायची आहे घरासाठी आणि मी माझ्या पिल्लूला खाऊ संपले अंशूला तो खाऊ आणण्यासाठी.
अरे
आणि अजून एक गोष्ट, माझं सरप्राईज जो तुम्हाला माहिती पडलाच आहे काय आहे, तर त्याच्यात थोडासा पार्टीसाठी थोडंसं सामान, पार्टी म्हणजे असंच खाऊच टाइमपास माझ्या अंशूला. तर छोटी मोठी
आज निकिताकडून पार्टी आहे मला. ए पार्टी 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 नाही रे हंशू.
माझ्याकडून का तुम्ही द्यायची मला पार्टी.
हम्म.
ए काय मग काय हम्म काय हम्म काय रे मग काय बघितलं बघा, चालू झालं बघा याचं नाटक, मग काय नाटक चालू झाले बघा, काय नाटक चालू झाले बघा, काय नाटक.
हा फुटबॉल टाइम झाला.
तर हंशू जाईल आईच्या इथे आता परत आज सुद्धा, कारण की तो नाही तो अभ्यास करेल थोडा टाईम आणि मग खेळायला जाईल फुटबॉल, कारण की त्याचा फुटबॉलचं टायमिंग एकच टायमिंग आहे संध्याकाळी. आणि जर तो संध्याकाळी टाईम भेटला तर त्याला फुटबॉल खेळायला भेटत नाही, कारण की पोर त्याची फ्रेंड आहेत ना, त्यांचा एक टायमिंग आहे खेळायचा, त्या टायमिंगला तो जातो, म्हणून तो आमच्याबरोबर नाही येत, नाही तर तो पण आला असता. तर आम्ही दोघे जाऊ, शॉपिंग करू, खाऊ आणू, अजून काय आणू.
शॉपिंग करू काहीतरी भेटेल द्या नो.
आणि छोटा मोठासा सरप्राईज, छोटा मोठासा सेलिब्रेशन करू घरातल्या घरात किंवा कुठे जर गेलो तर जाऊ. तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा, तुम्हाला समजेलच आम्ही कुठे करू, काय करू आणि कसा करू. चला भेटूया आता आपण नंतरच, बाय. याला मी जो देणार होती तो कॅन्सल, कारण की याची नाटके चालू आहेत, फुटबॉलमध्ये जायचं याला. बघा मी काहीतरी याच्यासाठी सरप्राईज ठेवलेला, याला भारी सरप्राईज होता मम्मीच्याकडून, खास स्पेशल मम्मीकडून याला होता आजच्या दिवसासाठी.
नको देऊ मला, मला फुटबॉल आवडते, मला फुटबॉल आवडते. काय जास्त जास्त खायला देणार अजून काय काय देणार आहे?
तुला आज काय भेटणार नाही, तुला आज काय भेटणार नाही फुटबॉल.
भरलेला पापलेट.
हा आता याला पापलेट देणार नाही.
कालवण ना उद्या खाऊ, त्याच्यात घालू.
उद्या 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 काय वार आहे? आज संडे, आजच खायचा.
आम्हाला लेट जाऊ जरा.
याला अंशूला काय नाही घेणार. बघा नाटकं करते इथे, फुटबॉलची नाटकं चालल्यात बघा. त्याला जायचंय फुटबॉल खेळायला. बघा चला, <laughs> बघा चला आता माझं बघा, जाऊ दे याला. चला कॅन्सल अंशू, कॅन्सल. मला एक अंशू आहे ना मॅजिक करून दाखवेल. One two and one two and three.
थांबा.
बघा चिटर कॉक
काय
एका हाताचा
ब्लॉग चालू झाला होत नाही.
<laughs> देखा. हम्म, एका हाताने असा पाची बोटांनी बॉल उचलायचा आहे फक्त. हा असा पकडून ठेवायचा आहे, कोणाला येईल.
असा पकडून ठेवायचा.
आणि हा बॉल कुठला आहे सांग रे पहिला, वजन आहे त्यांना हलका वाटेल नाही. कुठला आहे तो नाव सांग.
फुटबॉल आहे डॉमिनिक.
फुटबॉल आहे हा. कुठला? हा बाकी जड आहे फुटबॉल. चला तर मी ट्राय करते हा एकदा. दे
आता यांचा काय चाललंय दोघांचा?
असा पकडून दा- असा असा नाही पकडायचा आपल्याला, असा पकडून दाखवायचा आहे.
हा हा
असा स्ट्रेट पण दाखवा.
सर स्टेट सरळ. मी मी पकडू शकतो मी.
का त्याच झालेला, त्याच झालेला माझा, नाही त्याच झालेला माझा.
हो का?
<laughs> असं नाही काय ए.
आता पप्पा दाखवेल.
हा चल.
चला माझी बघितलं मॅजिक मला नाही आला. आता बघूया तुम्हाला येते का, ओला येते का बघू आता.
पप्पाला करा.
आता ओला येते बघूया.
नाही
ये, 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 पोपट.
हे बघ हे बघ हे बघ.
हो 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 हो.
अरे असं कोण नाही पकडेल, असं कोण पकडत नाही.
असं असं पकडा.
बघा अंशूला येते बघा असा. त्याच्या हाताची जी बोटं आहेत ना पाच, ती हाय जरा लॉंग आहे, तशी लांब आहे, म्हणून त्याला बॅलन्स करता येते बघा.
या.
बॅलन्स करायचं आहे आपल्याला.
हा समजलं समजलं.
ए चिटर कॉक,
नाही ना बाबा, काय देणारच नाही सांगते ना.
मला येते, मी एक दाखवू, माझ्याकडे एक ट्रिक आहे.
आला आला आला, जमला जमला. हे बघ हे बघ हे बघ हे बघ हे बघ.
नाही काय नाही, टाय टाय फिश. आता मी दाखवते तुम्हाला.
परत आलेला आहे निकिता आता. हा
आता मी तुम्हाला एक मॅजिक करून दाखवणार आहे.
हम्म.
असं पकडायचं आहे आपल्याला बॉल, असा नाही ठेवायचा आपल्याला, असा मॅजिक करायचा आहे.
हम्म. हा.
आता मी असं पकडला आणि माझ्या बोटीत जात नाही पुढं. One two and three.
आणशी बघ, आणशी पकडेल बघ, आणशी दाखव.
दाखव अंशू. याची साईज बघा बोटांची किती आहे बाबा.
काय तेवढीच आहे नॉर्मल.
तेवढीच आहे पण पक
पाणी ओला केला बॉल तुम्ही.
चिट्टर कॉक.
झालं, पाणी लावलेलं आहे बघायला.
हा बघ बघ असा.
असा हा, मग असा मी पण पकडेल अंशू.
हा
पकडा.
असं नाही, असं माझं चटक ते पाणी लावलं तुम्ही.
मी आता करते ते.
नाही झालं.
ए जल्दी करो, सुबह पनवेल जाना है.
या चलो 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 चलो.
चलो चलो चलो. चल बाय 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 बाय.
इकडे बघा मस्त ना इथे रोज आल्यात विकायला अशी वाले. तर इथून आहे ना आता मला इथे रोज भेटले आणि मला पाहिजे होते मला आजच्या दिवशीसाठी, कारण की आमचं आज मस्त सेलिब्रेशन आहे छोटासा. तर बघा सिग्नलवरती आहे मस्त इकडे. ओके, कोपरीगाव सिग्नल इकडे बघा.
कोपरीगाव.
हा बघा रोज खूप छान आहे मस्त.
जय सेल्स इथून आयफोन शोरूम आहे
विजय सेल्स आयफोन शोरूमला जायचं आहे, मग थोडं काम आहे आमचा आज मोबाईलचा थोडासा. तर ओनी बघा मला काय घेतला आज, कारण की आज स्पेशल दिवस आहे कोणाचा हो माझा ना.
आयविन्समध्ये.
हा बघा रोज. आणि आम्ही पोहोचलो विजय सेल्सच्या इथे. आता पहिला गाडी पार्क करतो आणि तुम्हाला भेटते थोड्या वेळामध्ये. चला आता आम्ही पोहोचलो आहोत I Venus आणि आता थोडंसं आमचं काम आहे. हा आयफोन सिक्स्टीन आले बघा, बघा सिक्स्टीन.
घेऊ का घेऊ घेऊ ना, घेऊ घेतो.
चला माझ्या मोबाईलचं काम आहे आता, घ्या. आता बघतोय बघा मोबाईल आल्यात मस्त सिक्स्टीन. तर बघा आता आम्ही आहे ना तुर्भे मार्केटला पोहोचलो आणि तिथून निघालो I Venus मधून, कारण की आमचा काम जो होता तो थोडासा झाला ना हो.
हो.
आता थोडंसं सामान घ्यायचं इथे मार्केटला. हे बघा मला मॅजिक मग घ्यायचं आहे लादूसाठी. चला इथे बघ, इथे विचार आहे का त्याला. हे बघा मार्केटला आलो आम्ही, आता बघतोय मला भेटते की नाही. मला तुटला माझा घरातला होता तो. आता काय आला नवरात्री, लगेच काय आले दांडिया. हे बघा दांडिया आल्यात मस्त. मला घेऊ काय? हे कितीचे आहे? तीस रुपयाच्या बघा छोट्यावाल्या. आणि मोठ्यावाल्या ये चाळीस.
चाळीस.
हे बघा छोटीवाली तीस आणि हे चाळीस. दांडिया आल्यात बघा मस्त. बघा कशा आल्यात. प्रत्येक प्राइस वेगवेगळी आहे बघा सगळ्यांची मस्त. छोटे आहेत. मी घेऊ आता का नंतर घेऊ?
हे बघा, हे घ्यायचं मस्त. हा
हे घेऊ मोठी
घेता आता चांगले असेल तर घे, नुसतंच घेऊ नको.
नंतर घेऊ मग, नंतर अजून येतील.
हो.
आता कसं आहे चालू झाली सुरुवात, तर मी नंतर बघेन मग. आहे ना मी आता साबुदाणा चकली घेतली बघा ही उपवासाची. माझ्या अंशूला खूप जास्त आवडते. हा बघा हा बॉक्स घेतला मी पूर्ण पॅकेट.
One twenty.
हा आणि ते खूप सारे आहेत बघा, तुला उपवासाचे आहेत ना. कारण तुर्भा मार्केटमध्येच आहोत आम्ही आणि त्या अंशूसाठी मस्त बॉटल बघतोय बघा, सेलोची बॉटल.
चलो.
इथे कलर्स आहेत बघा हे. थांब साईडला बघा एवढे कलर्स आहेत हे. तरी पण एक चॉईस करते अंशूसाठी कलर. स्टोरमध्ये दाखवतो बघा बॉटल त्याला ना.
हम्म
बघा कुठले आवडते तुम्हाला.
मस्त.
ठीक आहे का घ्या मग.
हम्म.
ही वाली चॉईस केली बघा.
आता मी आहे ना इथून आम्हाला घरामध्ये कापूर लावायला पाहिजे होता कधीपासनं. ह्याच्यामध्ये हा दोन आहेत बघा. आम्ही हा वाला चॉईस केला ना.
लाईट पण.
हा, ह्याच्यात लाईट पण आहे मस्त. मग घरी गेला दाखवेन मी कसं आहे तो पूर्ण. आणि अगरबत्ती आहे बघा इथं सगळा.
कापूर कुठला आहे चांगला?
भीमसेन.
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 कापूर पण इथूनच घ्या ना मग.
बघू.
एकशे वीस शंभर ग्राम, पाव किलो दोनशे सत्तर.
हा दाखव. हा कापूर आहेत बघा. आता मी इथून मस्त धूप लावाय, आपला कापूर लावायचा घेतला मशीन.
या त्यांना पिशवी दिली बघा.
हा, आणि पैसे नाही कमी केले ना, अगरबत्ती फ्री दिली बघा. हा बघा यांचा पूजा सेंटर, चैतन्य पूजा सेंटर.
चैतन्य पूजा नावच पूर्ण फेमस आहे
इथे सगळा अगरबत्ती
फेमस आहे
मार्केटमध्ये.
हम्म फेमस सांगतात बघा.
मार्केटमध्ये, फेमस आहे.
मस्त आहे, मला आवडला हा वाला धूप याचा कापूर लावायचा. चला आम्ही इथून घेतला बघा, चैतन्य पूजा सेंटर.
ते दिलं पन्नास ग्राम करून.
हा,
पिशवी फ्री दिली बघा.
पिशवी बघा किती.
हा, आणि बाकीचं फिक्स नाही का प्राईस?
खायचं आहे ना ते.
हा,
चला इथून घेऊन झाला, आता बघू पुढे. मस्त मस्त आहे ते शो पीस आपल्या घरामध्ये ठेवायला मला आवडतं का. हवा मस्त आहे. काय ना, मला माझ्यासाठी वॉशिंग मशीन त्यामुळे स्टँड पाहिजे होता कधीपासून. इकडे आहेत बघा. मी ना इथून स्टँड घेतला मशीनसाठी आमच्या. तर पहिलावाला खराब झाला तो जुनावाला, आणि आता आम्ही हवाला घेतोय बघा. स्टँड घ्या हातात. टायर आहे चांगले ना.
हम्म.
हा बघा स्टँड.
मस्त आहे.
आता मशीन कधी नाचेल ना स्वतः. आणि मला असे डब्बे पाहिजे हे वाले कंटेनर छोटेवाले. बघते मी चला. काय ना गालाचा मॅजिक मग मला कधीपासून पाहिजे होता. हा वाला घेतो ना गाला. चेक करून घेतो बघा आता आम्ही इथून. हंशला मारायला <laughs> हंशला मारायला घेते ना.
ते उत्तर चला.
फिटिंग करून दाखवला बघा कसं आहे. हा चेक बघा. आता आमचं आहे ना हा सामान घेऊन झाला तो तो गाडीमध्ये बघा. होय <laughs> हे बघा. चला चला सामान घेऊन चला आता बघा. अंशसाठी मस्त आहे ना खाऊ घेतो पहिला इथून. दर्शन
चॉकलेट.
कारण भाई इसका देना.
चॉकलेट्स बिस्किट्स. हा बघा कसं बाबू बसले बघा. <laughs> हा चॉकलेट्स आहेत. चला खाऊ आहे अंशूला इथूनच घेतो आम्ही खाऊ.
एक काम करो,
चला मग काय घ्यायचं खाऊ आता.
ये वाला ले लो.
बघा खाऊ अंशूसाठी आहे ना इथून थोडासा खाऊ घेतला आम्ही आणि सेलिब्रेशन घेतला.
सॉस बीस काय पाहिजे का?
सॉस जॅम.
सेलिब्रेशन घेतले बघा. काय बड्डे आहे काय सांगा?
बर्थडे माझा.
बड्डे
माझ्याच काय घेतलं
मी दिलाय का तो माझ्याकडून?
Fifty seven.
हे माझ्याकडून ओला पार्टी बघा. हे बघा ओला पार्टी. सामान घेऊन झाला मस्त.
बिल.
आणि असं बिल आलं बघा.
दर्शन दर्शन दर्शनवाल्याने बिल बनवला.
माझी गाडी आज नाही आहेत ते, आज तेच नाहीत. कुठे गेलेत? बाहेर गेलेत, शेट बाहेर गेलेत बघा. आज आम्ही मगाशी पुढे गेलेलो, आम्ही विसरलो हा दुकान. हा बघा खाऊच आहे मस्त. चला आम्ही इथूनच खाऊ घेतो ना हो अंशूला माझ्या. चला रेड बुल खालेत बघा आपले. चला आता खाऊ घेऊन तर झाला, आता बघू काय सामान असेल तर घेऊ आणि मग घरी जाऊ आम्ही लगेच. ते बघा आज खाली आहे मार्केट जरा, एवढा नाही भरलेला, संडे आहे ना आज, खाली. हे माझे बिचारे गुलाबाचे काय वाट लावले बघा यांनी बघा.
ते बघ साईडला, साईडला ठेवले बघ मी.
हा मला घेतला काय आणि काय हालत केली.
बघ साईडला ठेवले बघ.
द्या इथं माझं, द्या द्या, इथून या, इथून या साईडला. एवढं प्रेमाशी घेतला मी त्याला, माहिती आहे मला किती आवडतात, मला किती आवडते माहिती आहे ना तुम्हाला रोज किती आवडते बघा मला, माझा फेवरेट रोज.
अरे मी त्याला सेफ मध्ये ठेवला होता साईडला. मस्त पैकी.
हम्म चला आता आम्ही निघतो बघा मार्केटमधून. आणि आज बरं झालं गर्दी नव्हती, इच्छा जरा खाली खाली होता ना, तर नेहमी गर्दी असते मार्केटला कधी पण आमच्या.
संडेला दुकाना कमी.
हा तर आता निघतो आम्ही घरी जायला बस, कारण की आपल्याला ब्लॉग छोटासाच करायचा आहे आजचा, जास्त मोठा पण नाही मला करायचा.
आता फक्त सेलिब्रेशन काय पार्टी.
हा आता आता फक्त डायरेक्ट छोटीशी पार्टी हंशू मी आणि फक्त आणि फक्त ओ, बाकीचे कोणच नाही ना हो, फक्त फॅमिली पार्टी, छोटी मोठी पार्टी, छोटी मोठी पार्टी नाही पार्टी.
हो.
<laughs> चला let's go. तर चला आता मगाशी आम्ही आलो मार्केटमधून आणि जरा थोडा वेळ घरातलं काम वगैरे आवरून घेतला, कारण की आपलं छोटंसं सेलिब्रेशन करायचं होतं आपल्याला. तर आम्ही आता रेडी झालो मस्त रात्री टायमाला आणि छोटासा केक आणलेला आहे. तर सर्वात पहिला मी आपल्या यूट्यूब फॅमिलीला सर्वांना धन्यवाद बोलेन, कारण की त्यांनी इतका छान सपोर्ट केला आणि आता आपले झालेले आहेत सेवन फायनल झालेले आहेत आपल्या आपले फायनल झालेले आहेत सबस्क्रायबर सेवन्टीन के. तर त्याच्यासाठी छोटंसं सरप्राईज आणि माझा यूट्यूबचा पहिला पेमेंटसुद्धा आलेला आहे, तर त्याच्यासाठीच केक आणलेला आहे ओनी आणि हंशूनी मला, म्हणजे हंशूसाठी आणि माझ्यासाठी.
हा, मग जादू दाखव जादू.
हां
बघा, एक दोन तीन. ते बघा मी काय आणले.
वा वा वा.
मी काय आणले का इथं युट्यूब फॅमिलीला माहिती आहे आम्ही आणले.
हा.
पप्पाने आणले माझ्याकडून.
तर मी घेतले त्याला.
पप्पाने आणले माझ्याकडून.
हा बाप्पा आणले, चालेल असं बोलायला ठीक आहे, नाही तर
हा मी घेतले. हा.
चला, कॉंग्रॅच्युलेशन.
आपणच गेलेलो होतो.
आता पार्टी
हा.
पार्टी देते ना तुला, या, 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 पार्टी देते ना.
पार्टी पार्टी पार्टी.
तू पण पार्टी दे, तुझा पण आहे पार्टी पार्टी पार्टी.
माझी थोडी, माझी माझी माझी.
चिमटा घेते हो. तर बघा सेलिब्रेशन आहे छोटासा, तर अंशूने अंशूकडून मला सेलिब्रेशन मस्त छानसा. तर इकडे आणलेला आहे केक ओनी. तर चला आता आपण छोटासा मस्त केक कट करूया. चला इकडे बघा आणि केक आणले मस्त.
मी केक आणलाय बघा कसा वाटते, मस्त आहे ना?
Thank you YouTube family.
हा thank you YouTube family. कसा वाटला?
मस्त नंबर.
झकास ना?
चाकू.
आपली चॉईसच भारी असते.
ही माझीच चॉईस आहे. व्हिडिओ कॉल मलाच केलेला. काय आणू काय आणू डिझाईन कुठली आणू?
चला, happy birthday to you,
मी चॉईस केला काय करू?
Happy birthday to you.
happy birthday to you.
A
Many
ये लीजिए.
महाराजा दीजिए महाराजा.
शाबास शाबास शाबास.
हॅलो हॅलो.
सतरा के झाल्याबद्दल तुला हार्दिक शुभेच्छा आणि पहिला पगारवाला त्याच्याबद्दल पण हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद धन्यवाद. आभारी आहे मंडळा.
अशीच पुढे जा, अशीच धावत जा. मस्तपैकी युट्यूबचा एक आपल्याला काय आहे तो button, play button घेऊन ये, मग आपण इथे लावू, त्याला सजवू मस्तपैकी.
Play button yes. हा मग प्ले बटन तर येणार, लवकरच येणार.
हा ओके.
फक्त तुमचा सपोर्ट असू द्या.
हा
<laughs> युट्यूब फॅमिलीचा सपोर्ट असेल तर नक्कीच आपला लवकरात लवकर प्ले बटन सुद्धा येईल. असं जर आम्ही आम्ही अशीच मेहनत घेऊ आणि असंच पुढे पुढे जात राहू ना हो.
ओके.
काय आता तरी नाचू
अजून काय?
आता तरी घेऊ का नको चाकू?
घे तो केक सांगून जरा.
केक कापला नाही आणि पहिलाच गिफ्ट फोडला बघा.
याला काय आले तर काय करायचं आता? याला चॉकलेट बघायचं आहे.
तसं पण मीच खाणार आहे.
तूच खाणार आहे सगळा.
हा माझा, हा माझा, हा माझा, हा माझा, हा माझा, हा माझा.
इतने सारे चॉकलेट.
तर चला आता आम्ही आहे ना मस्त छोटासा सेलिब्रेशन करतोय, केक कट करतोय इकडे. आणि सगळ्यांना पहिला सर्वात पहिला अंशूकडून माझ्याकडून thank you so much. आम्हाला इतका छान सपोर्ट केला, असंच सपोर्ट करत राहा. आणि हा, मी कालच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला बोलली होती की अंशूसाठी काहीतरी सरप्राईज असेल आणि ते ओ बघतील, तर माझं सरप्राईज आहे. पहिला केक कट करूया आणि मग देऊया. चला माझं तेव्हा
चा त्योहार आहे हो.
घे अंशू, तू पण मेहनत केलीस ना.
चला one two three.
हे काय?
Congratulation and celebration
Thank you
Congratulation
and
YouTube family.
Celebration.
celebration. ना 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 ना.
सुद्धा.
काय घेतलंस? हा चॉकलेटच घे. एवढा म्हणजे मला तुला एवढा तुम्ही छोटा जरा घे. हम्म, आता तू पण बघा आता. तर सगळ्यात पहिला तुम्हा सर्वांना मस्त माझ्याकडून केक. मारो मारो ओ भाई मारो.
अरे मी बी सबस्क्राईबर आहे ना तुमचा मग.
सबस्क्राईबर काय केक कोणा तुझा सबस्क्राईब
सबस्क्राईब आलं की पाठी कॅमेरा निघाला.
अरे मग
बघा युट्यूबची फॅमिली तुम्हाला केक असा केला मी ओ आला तोंड मोठं अरे काला केक.
त्यांच्या त्यांच्या त्यांना पाहिजे तर मी खाला आता.
हा
हम्म.
तर चला इकडे बघा, मी बोलली होती काल मला बोलायचं आहे, खूप काय बोलायचं आहे हंशूसाठी, फक्त हंशूसाठी. तर मी तुम्हाला आता पहिलाच सांगते, सुरुवात माझ्या हंशूने केलेली यूट्यूबच्या चॅनलला. पण माझं स्वप्न होता की बंद नाही केला त्यांनी, ब्लॉगिंग बंद केला.
बंद नाही केला, बंद नाही केला.
त्यांनी ब्लॉगिंग बंद केला असेल तरी माझ्यासाठी तो ब्लॉगर हमेशा राहणार आहे, कायमचा राहणार आहे माझ्या लाईफचा. आणि जो त्यांनी जेव्हा त्यांनी सुरुवात केलेली तेव्हापासून मी ठरवलेला की हंशूचा जो पहिला पेमेंट येईल त्याचा प-, फक्त आणि फक्त माझा हंशूच असणार आहे, हंशूचाच असणार आहे पेमेंट तो. कारण की प-, सगळ्यात पहिला सुरुवात माझ्या हंशूने केलेली आहे. तर मी माझ्याकडून खुशीने, कारण की जेवढा पेमेंट मला तिथे आलेला आहे तोच पेमेंट मी माझ्या हंशूला देते आहे गिफ्ट. कारण की सगळ्यात पहिला त्याचा हक्क आहे याच्यावर. कारण की जर त्याने चॅनलच ओपन नसता केला तर मी आज इकडे नसतीच आणि तुम्हाला मी माझे ब्लॉग बघायला नसते भेटले. तर हंशू तुला कसा वाटला?
मला मजा आली.
पैसे भेटले ना आता.
काय झालं?
पायद्या पायद्या.
अगं
असली मम्मीचे जाते पैसे घ्या तुम्हाला श तुमची मेहनतचे आहे ते, माझं फक्त जरासच आहे.
नाही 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 तुला राहू दे, नाही राहू दे, असू दे. पण मा-, मम्मीची इच्छा आहे का, माझी इच्छा आहे का तुझ्या नावावर पहिला पाहिजे मला.
हा, मम्मीची इच्छा आहे
कारण की
इच्छा आहे
पहिला पेमेंट आला.
माझा, माझ्यासाठी ना, माझ्यासाठी माझा हंशू मेन ब्लॉगर आहे.
तर इच्छा आहे, मला काय.
हा,
म्हणजे मी तुमच्यासाठी ब्लॉगर असेल पण माझ्यासाठी माझा हंशू आहे. कारण की खूप लहान असताना ब्लॉगिंग केला आणि मी त्याला अजून सांगेल, माझी मम्मीची एक इच्छा आहे की त्यांनी ब्लॉगिंग कंटिन्यू करावी दहावीनंतर. आता जरी नाही केलं तर दहावीनंतर कंटिन्यू करावी. त्याला ज्याच्यात आवडेल त्याच्यात त्यांनी कंटिन्यू करावा ब्लॉग पुढे, त्याचा जे तुला आवडेल ते करशील ना मम्मीची इच्छा पूर्ण.
हम्म.
बघा मी डायरेक्ट तुम्हाला सगळ्यांसमोर सांगते, माझी एकच इच्छा आहे माझ्या अंशूसाठी, जे माझं अंशूचं स्वप्नामध्ये थोडंसं बाकी आहे, ब्लॉगिंग त्यांनी सोडले मध्येच, तर माझा असं मला माझी अशी मनातून इच्छा आहे का अंशूनी माझी इच्छा पूर्ण करावी. तर तुमच्या समोर सांगेल अंशू करेल की नाही ते बघा.
करेन शिक्षणच्या नंतर.
दहावी नंतर तुला ज्याच्यात आवडेल, तुला कशात खेळामध्ये, कशात ड्रॉइंगमध्ये पण कर, तिथे प्रॉमिस कर, कर कर करेल नाही करायला लागेल.
करेन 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 करेन.
तर चला बघा आता अंशूने ये जा. तर अंशूला, अंशूला दिला मी हा सरप्राईज. तर आता कसा वाटला, आपण अंशूच्या नावावर टाकूया हे पैसे, त्याला लाईफ टाईम नंतर येतील, कधी ना कधी उपयोगी येतील, पण त्याचा पहिला पेमेंट त्याच्या जागेवरच. तर असा होता आपला आजचा ब्लॉग. आता आम्ही छोटीशी पार्टीची तुम्हाला मगाशी बोलली होती मी, आपली पार्टी.
पार्टीला आणले ना मी, तू कला घाबरते.
हा <laughs> तर पार्टीचा पण सामान आपल्या इकडे आलेला आहे. आम्ही जाणार होतो ऍक्च्युली बाहेर, पण मला असं वाटलं की याचा उद्या पेपर पण आहे, तर घरातल्या घरातच करावं. आणि एवढा पण मोठा नाही आपला, पहिलाच आले युट्यूबचा पेमेंट आणि सेव्हन्टीन केच आहेत. अजून आपले असे भरपूर होऊ द्या, खूप सारे वाढवा तुम्ही. मग आपण नेक्स्ट पार्टी, नेक्स्ट पार्टी धमाकेदार असणारच आहे आपली. जर आपले अजून
आणि लवकरात लवकर युट्यूबचा बटन आला पाहिजे इथं.
हा इथे लागला पाहिजे बघा प्ले बटन.
हा, प्ले बटन.
हा तर तुला कसं वाटतंय बोल आता मम्मीसाठी काहीतरी मस्त.
मला मस्त वाटते.
<laughs> मम्मीला सपोर्ट करा.
मम्मी पुढे तर जाणारच आहे, माझी गॅरंटी आहे.
हा, असा विश्वास नक्की का?
मग मम्मीचा होतील शंभर मिलियन.
हा, अरे वा.
हंशू बोलला म्हणजे होतील का नाही? तुम्ही कमेंट करा. हंशूने सांगितलं, आता तुम्ही कमेंट करा मी जाईन किती पुढे जाईन आणि किती सबस्क्रायबर होतील आपले, नक्कीच कमेंट करा. तर चला आता टाइम न घालवता आपला मस्त गिफ्ट वगैरे सर्व दिलेलं आहे. छोटीशी पार्टी कंप्लीट झालेली आहे. पार्टी नाही कंप्लीट झाली, सेलिब्रेशन कंप्लीट झालेलं आहे, म्हणजेच केक कट करून. तर हंशूला पुन्हा एकदा खूप खूप साऱ्या शुभेच्छा. जेव्हा कधी जेव्हा कधी नवीन म्हणजे ब्लॉगिंग चालू करेल त्याच्यासाठी आताच शुभेच्छा देते. असंच पुढे जा. मम्मीला प्रॉमिस केले सा. हा, तर चला आता मस्त काय काय खाऊ आणि ते तुम्हाला दाखवते मी. जरे घेऊन ये गो.
घेऊन ये.
या- याला सोडत नाही.
This is my party, this is my party.
This is my party. चला या.
माझ्याकडून पार्टी ना Anshu. This is my party.
हम्म, चला ओपन करा.
Yes, माझ्याकडून पार्टी आहे ना दोघांना. बघा काय आणले मी.
चला एक अंशू ओपन करेल, एक मी ओपन करेल ना.
चला ओपन करा.
आज जेवायचं नाही, आज पार्टी करायची ना.
This is my party, this is my party.
It's my party, it's my party.
ना Anshu?
काय it's my party, काय it's my party.
It's my party, it's my party, it's my party.
K F C, McD,
इकडे आलेला आहे मस्त.
K F C.
McD.
इकडे बघा के एफ सी काय आणले बघूया. चला आपण. म्हणजे तो कर ओपन कर, म्हणजे तो ओपन कर.
चला खोला खोला. के एफ सीचं काय आणलंय?
Fries,
ओ विंग्स.
ए बघा आज कसं आहे, छोटे छोटे मस्तपैकी.
हा हे बघा विंग्स आणले.
हां, आणि याच्यात पॉपकॉर्न, चिकन पॉपकॉर्न आहे
याच्यात फ्रेंच फ्राईज आहेत.
nuggets, nuggets आहेत,
आणि nuggets.
It's my party, it's your
It's my
burger,
party,
party, it's my party.
burger, sauce,
it's my party.
Burger, अजून
अजून अजून बर्गर,
अजून बर्गर कुठला आहे? फ्रीवाला आहे वाटते.
अजून एक बर्गर. बस ऐसा बताने का नहीं लोगों को. अजून एक बर्गर.
अरे बापरे,
It's my party, it's your party.
it's it's my party.
तर बघा जसं मी हंशूबद्दल बोलली, जे जे होतं माझ्या मनामध्ये, आता ओ साठी थोडासा बोलेन. कारण की बघा जरी हंशूने ओपन केला चॅनलला, सुरुवात माझ्या हंशूने केली असेल, पण इकडे शेठ full full supporting,
Cameraman, cameraman,
Camera
full full supporting,
camera.
cameraman, sponsor.
full supporting आहे ओचा. म्हणजे खूप खूप प्रत्येक गोष्टीमध्ये मदत करतात.
हा,
प्रत्येक गोष्टीमध्ये किचनमध्ये काय जरा मला हे वाटलं तरी मदत करतात.
अरे
कधी बाहेर असलं काय मला नाही आवडत त्याच्यात पण मला हेल्प करतात. चॉईसमध्ये पण हेल्प करतात. प्रत्येक गोष्टीमध्ये जे जे मला जरी पण ना मला मी नाही बोल तरी पण ते त्याच्यात तयार करतात मला जायला. जसं मला ब्लॉगिंगमध्ये त्यांनी पुढे खूप ढकलला आणि ते बोलतात असंच पुढे जा. आणि आज मी जेवढे पुढे चालले आहे ना ते ओच्या मुले चाललेले आहे. कारण की बघा आपल्याला कोण चांगलं सांगतो ना का तू असं चांगला कर, तर माणसाला कसं अजून चांगला वाटते. आणि जर वाईट कोण सांगत असेल तर आपला असा मनात पण नाही. म्हणजे ओने खूपच सपोर्ट केला या गोष्टीला.
बस क्या रुलाएगी क्या?
नाही नाही सपोर्ट केले ओनी जाम, खूप सपोर्ट केला ओनी, खूप सपोर्ट केला.
ओके.
तर सगळ्यात पहिला ओला thank you, thank you so much. असंच सपोर्ट करत राहा, मी अशीच पुढे जाईल ना.
ओके. ओके.
चला आता खाऊ.
नक्की का?
ओके, चला केक कापा.
चला.
चला.
ये चलो गे, मला ठेवा काय तरी.
योग्य.
खा खा तो.
तर चला इकडे बघा, आता आम्ही मस्त पार्टी करतोय तिघेच जण. तर आता ही आमची पार्टी बघू शकता तुम्ही, आम्ही मस्त एन्जॉय करतो आहोत. हे बघा पार्टी, हे बघा आता आमची पार्टी बघा तुम्ही, एन्जॉय करतो आम्ही मस्त.
या तुम्ही पण खायला.
हे बघा कसे ददल्यात बघा
या खायला.
ह्या खायला, आणि इकडे आमची पण ददले मस्त. तर चला आता मस्त आम्ही खाऊन घेतो आणि तुम्हाला थोड्या वेळामध्ये भेटते मी. चला इकडे बघा मस्त आमचं खाऊन वगैरे झाला. आज आम्ही जेवलोच नाही, जेवायला भाकरी ऑर्डर केला तर जेवलोच नाही आम्ही आज ना.
ह्याच्यातच पोट फुगला.
बर्गर पण स्पोर्ट पडला आणि आणखी झोपला पण लगेच बिचारा. तर झोपला तर स्कूल आहे म्हणून झोपला लवकर, साडेबारा वाजले, साडेबारा वाजले आता. तर आता तुम्हाला कसा वाटला आपला आजचा व्लॉग आणि आपला छोटासा सरप्राईज कसा वाटला नक्कीच कमेंट करा. आणि हां, असंच सपोर्ट करत राहा आम्हाला, आपल्या असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. आणि जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनीसुद्धा सबस्क्राईब करा, तुम्हालासुद्धा नवीन नवीन व्हिडिओज मस्त मस्त छान छान व्हिडिओ बघायला भेटतील. तुम्हाला कसा वाटला, तुम्हाला कसा वाटला बोला?
अंशू बघ जरा. मला जाम आनंद वाटला.
नाही काय जाम जाम आनंद तुम्हाला दिसते का? जाम असं जाम आनंद वाटला.
मला ॲक्च्युली झोप आलेली आहे. सकाळी लवकर उठायला लागतं ना.
म्हणून आम्हाला झोप आली आता,
हम्म. मस्त झाला, चांगला झाला प्रोग्राम. मेहनत केली, मेहनतचा फल भेटला तुला. अशीच मेहनत कर, पुढे जा. ला आता झोप पण आली, सुस्ती आली.
पोट भरून खाल्ला मस्त. आणि तिथं जेवलाच नाही, खा खा केला आणि पळायला बघा झोप
<laughs> काला काला आणि पलाला झोप आला. तर उद्या स्कूल आहे, पेपर आहे,
पळाला झोपायला. सकाळी स्कूल असते लवकर, त्याला पण उठायला, त्यामुळे उठायला लागते.
एक्झाम आहे, एक्झाम.
पेपर चालू म्हणून झोपला बिचारा लगेच.
मला पण लवकर उठायला लागतं, त्याच्यामुळे त्याला सोडायला जा, दूध आणायला जा.
एवढ्या ड्युटी असतात सकाळी सकाळी, म्हणून आम्हाला कंटाळा येतो लवकर उठायला.
मग
तर चला आपला आजचा असा होता व्लॉग. आणि हां, मी तुम्हाला जसं सांगितलं अंशूबद्दल, ओबद्दल, तर परत एकदा लास्टला शेवटला व्लॉग एंड करता करता बोलते, सगळ्यात जास्त ओचा सपोर्ट आहे. असंच सपोर्ट असला ना तर खूप पुढे जाता येईल आपल्याला. आणि मेन आहे ना, मला कोणाचाच सपोर्ट नाही ओच्याशिवाय आणि अंशूशिवाय कोणाचाच सपोर्ट नाही. मी तर माझा आहे ते माझा क्लिअर डायरेक्ट तुम्हाला सांगते, सगळ्यात जास्त ओचाच सपोर्ट आहे, ओचाच सपोर्ट आहे, ओचाच सपोर्ट आहे. आणि ओ मुलेच मी आज इथे आहे. ओ चांगल्या गोष्टी शिकवतात, चांगल्या चांगल्या सांगतात, काय वाईट असेल ते पण सांगतात. <laughs> ना ना सगळ्या हट्ट पूर्ण करतात, जे लागेल ते वस्तू घेतात, सगळं करतात, माझ्यासाठी धावतात पळतात.
दुसरं काय पाहिजे, बस झालं एवढंच. आणि माझ्या अंशूची बिचाराची खुशी होती. मला आजच्या चेहरा स्माईल बघायची होती आजच्या दिवशी. <laughs> कसं पाया पडला, कसं पाया पडला
बक्षीस भेटला तर पाय पडला.
नाही बिचारा, जाऊ दे, त्याने पण मेहनत केलेली आहे, अंशूने पण मेहनत केली. ती मेहनत फक्त आपले जे नवीन सबस्क्राईबर असतील त्यांनी नसतील बघितले, पण मी सांगते अंशूचे ब्लॉग पण तुम्ही बघा पहिले सुरुवातीचे ब्लॉग, तुम्हाला पण मजा येईल खूप ना हो. <laughs> बिचारा कसा बोलते बघा हिंदी, फाट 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 हिंदी बोलते माझा बिचारा. माझा ब्लॉगर आहे तो माझ्यासाठी, भले तो कोणासाठी नसेल पण माझ्यासाठी माझा ब्लॉगर हमेशा राहणार आहे आपल्या गावामध्ये. माझा ब्लॉगर माझा अंशू,
शू बेटा
अंशू बेटा अँड वेटा.
बेटाचा बेटा.
माझ्यासाठी माझ्यासाठी माझा ब्लॉगर माझा हंशू आहे सगळ्यात पहिला. आता तुम्हाला जसं मी सांगितलं, हंशी ताकद आहे आणि ओ माझी हिंमत आहे. जर मला हे दोन ताकद आणि हिंमत जर भेटली तर मी अशाच पुढच्या पायऱ्यासुद्धा चढू शकते, एवढी माझ्यात हिंमत आहे. तर तुम्ही असंच सपोर्ट करा आणि तुम्ही सु तुम्ही सुद्धा असंच सपोर्ट करत राहा. तर चला आजच्यासाठी बस एवढाच. तुम्हाला कसा वाटला आपला आजचा व्लॉग नक्कीच कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर आपल्या चॅनलला तुम्ही नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. आता आपण भेटूया अशाच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. टिल then take care आणि bye and good night.
Bye bye, good night.